खानापूर तालुक्याची जंगलमय तालुका म्हणून ओळख आहे. त्यामुळे जंगलातील हिंस्र प्राण्यांचे हल्ले कधी जनावरांवर तर माणसांवर होत आहेत. त्यामुळे जंगलातील खेड्यात भीतीचं वातावरण कायम आहे. नुकताच कामतगाव तालुका खानापूर भागातील जंगलात गुरे चारावयास गेलेल्या गुराख्यांच्या व कुत्र्यावर बिबट्याने हल्ला करून प्रत्यक्ष गुराख्यांच्या डोळ्यादेखत ओढत घेऊन जाताना चक्क गुराख्याने त्याचा व्हिडिओ केला व तोच व्हिडिओ सर्वत्र व्हायरल झाला. बिबट्याच्या व्हिडिओची तालुक्यात चर्चा. कामतगाव तालुका खानापूरच्या जंगलात गुरे चरावयास गेलेल्या गुराख्याच्या कुत्र्याचा बिबट्याने फडशा पाडला. या बातमीची तालुक्यात मोठ्याने चर्चा सुरू आहे. अलीकडे या भागातील गावात बिबट्याची दहशत सुरू आहे. नागरिकांना दिवसा ढवळ्या बिबट्याचे दर्शन घडते, त्यामुळे नागरिकांमधून भीतीचं वातावरण पसरलंय. कामतगाव परिसरातील गावच्या अनेक कुत्र्यांचा बिबट्याने गावापर्यंत येऊन फडशा पाडलाय. वन खात्याकडून सहकार्याची गरज. तालुक्यातील जंगली प्राण्यांचे वाढते हल्ले पाहता याकडे वन खात्याचं साफ दुर्लक्ष होतंय. तेव्हा कामतगाव भागात बिबट्याची दहशत सुरू आहे. याकडे वन खात्यानं जातीनं लक्ष देऊन जंगली प्राण्यांचा बंदोबस्त करावा. या भागातील नागरिकांना वन खात्याकडून सहकार्याची गरज आहे, अशी चर्चा नागरिकांमधून होतीये.